गरिबांसाठी परवडणारी घरे. काँग्रेसच्या काळामध्ये वीस कलमी त्यांची असणारी जाहिरातबाजी होती. गरिबी हटाव, गरिबांना घरं, नुसत्या घोषणा. परंतु परवडणाऱ्या घरांबद्दल काँग्रेसने त्यांच्या दहा वर्षामध्ये नक्की काय केलं? दहा वर्षात फक्त आठ लाख घरं त्यांनी बांधली. अठ्ठावीस राज्य, आठ केंद्रशासित प्रदेश, या सर्व प्रदेशांची सरासरी जर पाहिली तर दररोज ते दोनशे घरं फक्त बांधत होते. आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी गरिबांसाठी कशा पद्धतीने घरांची निर्मिती केली? त्यांनी आठ वर्षामध्ये जवळजवळ पंच्याहत्तर लाख घरं बांधण्याचं काम केलं. सरासरी दोन हजार परवडणारी घरं ही या काळात, मोदी सरकारच्या काळामध्ये दररोज दोन हजार घरं ही बांधली जात आहेत. हीच तर आहे मोदी मॅजिक.